Amravati महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील सहा कंत्राटी कामगारांना अन्यायकारकपणे नोकरीवरून कमी करण्यात आल्याच्या निषेधार्थ आझाद समाज पार्टी कामगार आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास तीन नोव्हेंबरपासून सुरुवात केली आहे. एका संघटनेच्या निवेदनावरून सात ऑक्टोबर रोजी कामगार विरुद्ध मनपा प्रशासनाने कारवाई केली होती. सहा कर्मचाऱ्यांनी कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश केलेला नव्हता, तरीही प्रशासनाने त्यांना कामावर घेतले नाही, अशी प्रतिक्रिया आझाद समाज पार्टी पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट करून निलंबित करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलन दरम्यान मनपा प्रशासन विरोधात जोरदार घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
क्रांतिकारी जय भीम. मी मंगेश वानखडे, आझाद समाज पार्टी कामगार अध्यक्ष, जिल्हा कामगार अध्यक्ष. आजचं आमरण उपोषणाचं कारण असं की अग्निशमन विभागातील सहा कर्मचाऱ्यांना बेकायदेशीरपणे कामावरून कमी करण्यात आले. त्याचं कारण असे की एक अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर बदली करण्यात येते. त्या संदर्भात आझाद समाज पार्टी कामगार आघाडीतर्फे निवेदन जाते माननीय मनपा उपायुक्त यांना, तर दुसऱ्याच दिवशी ते बेकायदेशीर बदली थांबवण्यात येते. आणि त्याच्यामध्ये दुसरा असा मुद्दा असतो की जे महानगरपालिकेचे भ्रष्ट कर्मचारी आहे, जे अँटी करप्शन मध्ये सापडलेले आहे, संतोष केंद्रे, लक्ष्मण पावडे यांना कामावरून निलंबित करा. परंतु त्या सूटबुद्धीने मनपा आयुक्त मॅडम त्यांना निलंबित करण्याऐवजी जे सहा कर्मचारी आहे, ज्या एका संघटनेने खोटे आरोप केले की हे राजकीय पक्षात प्रवेश केले केला आणि एक पेपरचं कात्रण देऊन मनपा आयुक्त मॅडमना भटकवतात आणि त्या एका संघटनेच्या पेपरच्या कतरणामुळं त्या सहा कर्मचाऱ्यांना निलंबित केले जाते. त्या निलंबित केल्यानंतर आम्ही आझाद समाज पार्टी कामगार आघाडीतर्फे माननीय मनपा उपायुक्त सौम्या शर्मा यांना आम्ही निवेदन दिले, मॅडम हे सगळं चुकीचं आहे, खोटं आहे, विदाऊट चौकशी कोणी कोणाला कोणत्याही कर्मचाऱ्यांना काढू शकत नाही, त्यांना दहा ते पंधरा वर्ष नोकरी करण्यात झालेले आहे, त्यांना काढू नका. आम्ही नम्र निवेदन दिले. त्याच्यानंतर त्यानंतर मॅडमने काही ऍक्शन घेतल्या न मुळे आम्ही ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलनात मॅडमने आश्वासन दिलं की या संबंधित कर्मचाऱ्यांचे चारित्र्य प्रमाणपत्र आणा, आणल्याबरोबर आम्ही तात्काळ रुजू करून घेऊ. तर आता सहा ते सात दिवस झाले त्या निवेदनावर कोणतीही कार्यवाही केली नाही. चारित्र्य प्रमाणपत्र त्यांना सबमिट केल्यानंतरही मनपा आयुक्त मॅडमनी कोणतीही त्यांच्यावर कार्यवाही केली नाही, त्यांना रुजू करून घेण्यात आले नाही.
पुन्हा त्यांनी पाच कर्मचाऱ्यांना असेच आरोप लावून पुन्हा पाच अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांना नोकरीतून कमी केले. हे आम्ही अन्याय सहन करू शकलो नाही. त्या अन्यायाच्या विरोधात आज दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पासून संबंधित सहा कर्मचारी, ज्यांचं नाव राजू शेंडे, आकाश राऊत, जावेद खान, अब्दुल इम्रान, शेख अमीन, मोहम्मद जुबेर, हे सहा कर्मचारी आजपासून आमरण उपोषणाला शासन प्रशासनाच्या विरोधात बसलेले आहे आणि त्यांना पाठिंबा जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, आझाद समाज पार्टी कामगार आघाडी सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या सोबत राहू. या जर या कर्मचाऱ्यांच्या जीवाला कमी जास्त झाल्यास याला शासन प्रशासन जबाबदार राहील. आणि आता हे जिल्हा पातळीवर आमचं उपोषण आहे किंवा आंदोलन आहे, तर आता आम्ही महाराष्ट्र पातळीवर हे आंदोलन नेण्याचा प्रयत्न करू. जर आमची शासन प्रशासनाने कोणतीही गोष्ट घेतली नाही, यांना कामावर रुजू करून घेतले नाही तर.